बरहा भिरामाय, रामाया कुण्ठ धसे, रमा मानसहंसाय गोविन्दाय नमो नमः मस्तकावर मोरपिस मुगुट धारण केल्याने, जो अतिशय सुंदर दिसत आहे ज्याच्या ठिकाणी सर्वांचेच मन रममाण होते ज्याची बुद्धी किंवा स्मरणशक्ती कधीही कुंठित होत नाही जस तसेच जो लक्ष्मीच्या सरोवरात म्हणजे मानस सरोवरामध्ये विहार करणारा राजहंसा आहे त्या भगवान गोविंदाला माझा वारंवार नमस्कार असो